मी प्राध्यापक विक्रम मालतुमकर.
अच्छा. आमचं समर सोशल फाउंडेशनचे जे फॉर्म्युले आहेत, हे कुणाकडून घेतले होते तुम्ही?
मी अंकुश सर म्हणून आहे, त्यांच्याकडून घेतलं.
अंकुश सर. अच्छा. केव्हा घेतलेले होते?
मी जानेवारी, 27 जानेवारी.
27 जानेवारी. हे घेण्यापूर्वी काय काय त्रास होता तुम्हाला?
म्हणजे माझे जे आजार आहेत त्याच्यामध्ये शुगरचा आजार होता, किडनीचा आजार होता, लिव्हरचा होता. आणि माझ्या पायावर ऑपरेशन पण झालेलं आहे.
अच्छा. ऑपरेशन कशाचं झालं?
तर ते ह्याच्यामुळे झालं होतं, गँग्रीन नाही का, ते शुगरमधूनच झालं.
गँग्रीन. हां, हां, हां.
तर असे सगळे आजार एकत्र आलेले होते आणि त्यामुळं माझ्या शरीरामध्ये विकनेस खूप होता.
अच्छा, अच्छा. अच्छा.
मग चक्कर वगैरे येत होती.
अच्छा.
म्हणजे जेवण जाणे, झोप न येणे, पोट स्वच्छ न होणे, असं म्हणजे अनेक गोष्टींचा मला त्रास होता म्हणजे.
अच्छा. अच्छा, अच्छा. तर मग हे आता चालू केल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला?
आता चालू केल्यानंतर मला जो दम लागत होता तो कमी झाला, म्हणजे माझा स्टॅमिना वाढला असं मला, म्हणजे भूक वाढली, झोप मला लागते, जाग येते सगळ्याला आणि स्टॅमिना वाढलेला, म्हणजे बरं वाटतं.
बरं. स्टॅमिना वाढला. अच्छा. अच्छा. झोप व्यवस्थित लागली. अच्छा, अच्छा. अच्छा.
म्हणजे मला
अच्छा. मग पोट पोट साफ होत होतं का?
पोट स्वच्छ, आधी तो प्रश्न होता माझा.
अच्छा. आता व्यवस्थित साफ होतं.
आता
बरोबर. तुम्ही कुठे आहे सर्व्हिसला?
मी बाबुरावजी घोलप कॉलेज सांगवी इथे पिंपरी चिंचवडमध्ये सिनियर कॉलेज आहे.
अच्छा. अच्छा, अच्छा. मग ज्यावेळेस त्रास होते त्यावेळेस कॉलेजमध्ये कसं काय वातावरण होतं?
ज्यावेळेस मी म्हणजे आपली हे आयुर्वेदिक औषधं सुरू करण्याआधी मी खूपच म्हणजे असं दुर्बल होतो नाही का, म्हणजे जाणं येणं दुर्बल होतो म्हणजे.
अच्छा. हां. अच्छा.
पण जसं औषधं घ्यायला सुरुवात केली तसं माझ्या प्रकृतीमध्ये चांगला फरक पडला.
अच्छा.
म्हणजे माझं दम लागणं कमी झालं, म्हणजे जेवण वाढलं, झोप लागायला लागली मला.
काय फरक पडला? बरोबर. अच्छा. वजन वजन?
हो, हां, माझं वजन 62 किलो होतं, ते आता 69 पर्यंत वाढलं.
बस. अच्छा. चांगला फरक जाणवला.
चांगला फरक.
बरं. आता हे तुम्ही जे फॉर्म्युले घेतले त्याबद्दल काय वाटते तुम्हाला?
हो. हां, आता म्हणजे घेण्याआधी म्हणजे असं 100% विश्वास असं नव्हता माझा मध्ये नाही, किंवा ॲलोपॅथीलाच माझं प्राधान्य होतं किंवा ह्यातून काय होतं की नाही असं माझ्या मनात शंका होती.
अच्छा, अच्छा. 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 बरोबर.
पण माझ्या एका मित्राने सांगितल्यानंतर मी ते घेतलं आणि मला लगेच त्याचे रिझल्ट यायला सुरुवात झाली.
हं. तुम्ही काहीतरी म्हटला ग्रुपला जॉईन झालो, पण काय बघत नव्हता.
हां हां, एक महिना तर मी बघितलं नाही, म्हणजे माझ्या मनात म्हणजे असं हेच होतं, संदेह होता की मला असं वाटायचं की ॲलोपॅथी हाच शेवटचा उपाय आणि आयुर्वेदामधून काही होत नाही असं माझे स्वतःची समजूत होती.
हां, हां. बरोबर. अच्छा. अच्छा. अलोपॅथीचा काय अनुभव आला?
आता ॲलोपॅथी हे 2010 पासून मला डायबिटीस आहे ना, तेव्हापासून ॲलोपॅथी चालू आहे आणि किडनी वगैरेचे आजार आता एक वर्ष झालं सुरू झालेलं आहे.
हां. अच्छा. अच्छा.
तर ते नियमित तपासणी आणि ॲलोपॅथीच्या गोळ्या घेणे असा प्रवास सुरू होता.
हां, हां. अच्छा.
पण आता आजार वाढले, म्हणजे लिव्हर, किडनी, हार्ट, शुगर असं सगळं ते एकत्र आलेलं आहे.
हां. म्हणजे डॉक्टरकडे चेक केल्यानंतर
हे डॉक्टरकडे त्याच्यावर औषधं सुरू होती, परंतु त्यातून सॅटिस्फॅक्शन मला मिळत नव्हतं.
सुरू. अच्छा अच्छा.
आता हे औषधं आयुर्वेदिक चालू केल्यानंतर ना मला त्याचं प्रमाण कमी वाटतं आणि त्याचं सोल्युशन पण मिळालं. जसं की माझी भूक वाढली, वजन वाढलं, झोप लागते, तर ह्या गोष्टी त्यात घडलेल्या नाही आहेत.
हां हां. ॲलोपॅथीमध्ये नव्हत्या काढल्या.
हा, म्हणजे त्यातून काहीतरी मदत होत असेल, नाही असं नाही, पण आता जे बदल झालेले आहेत ते चांगले झालेले आहेत.
हां हां. अच्छा अच्छा. म्हणजे आयुर्वेदावरचा विश्वास आता वाढला तुमचा.
हा, वाढला आणि त्यामुळे मी आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, आता हा मार्च महिना चालू आहे, तर आता मी नियमित त्याचं सेवन करतो.
हां. अच्छा. मग
म्हणजे
अच्छा अच्छा. म्हणजे आता आमच्या संस्थेबद्दल काय म्हणाल तुम्ही?
नाही, हे एक चांगलं सामाजिक कार्य आहे, म्हणजे करणं ही काळाची गरज आहे आता, की लोकांना योग्य मार्ग मिळाला पाहिजे.
सामाजिक. हं. अच्छा अच्छा. बरोबर. म्हणजे तुम्ही समजा आमचे फॉर्म्युले घेतलेच नसते, ॲलोपॅथी घेत राहिला असता, तर काय झालं असतं असं वाटतंय तुम्हाला?
म्हणजे आता इथं जे एक मला समाधान मिळतं की मी बरा होऊ शकतो.
हां हां.
तिथं काय होतं की चेकिंग चालू आहे, गोळ्या घेणं चालू आहे, पण मला एक सॅटिस्फॅक्शन नव्हतं.
अच्छा.
म्हणजे असं मला शंका असायची की मी 100% बरा होऊ शकतो.
म्हणजे जे त्रास आहेत ते त्रास चालूच होते.
हा हा, म्हणजे बरा होईन की नाही अशी शंका होती.
हं.
म्हणजे ह्याच्यासोबत जगणं चालू होतं आपलं मेडिसिन सोबत, नाही का.
हां. बरोबर.
आता इथं मला असं वाटतं की मी बरा होऊ शकतो, म्हणजे आता बरा होऊन म्हणजे काही गोष्टींचा आनंद मी घेऊ शकतो.
हां.
म्हणजे
किती टक्के फरक वाटतोय आता?
खूप चांगला फरक आहे अगदी.
चांगला फरक.
म्हणजे दम लागणे हा प्रकार म्हणजे नाही का, आता कॉलेजमध्ये मी 3 मजले चढतो, तर आधी मी एक मजला चढलं की थांबायचो, आता मी चढतो.
हां. अच्छा.
आणि कॉलेजमधल्या लोकांच्या लक्षात पण आलं की माझ्या शरीरामध्ये झालेले बदल.
तिन्ही मध्ये. हां हां.
मग आता ते माझ्याशी चर्चा करत की बुवा तुमच्या शरीरामध्ये 1-1.5 महिन्यामध्ये असं काय चांगला बदल झाला की तुम्ही काय करताय.
अच्छा.
मग त्यांना मी आपल्याबद्दल माहिती.